नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कारल्याची भाजी. सर्वजण बनवतातच, पण थोडीशी आंबट म्हणजे सॉरी कडवट बनते काही जणांची. तर तो कडवटपणा निघून जाऊन कशी बनवायची ही मी आज रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया कारल्याची भाजी. इथे मी घेतलेले आहे अद्रक लसूण पेस्ट, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि कारलं. त्या व्यतिरिक्त मसाले काय काय घालणार आहे ते पुढं सांगते मी. चला मग बनवायला घेऊया कारल्याची भाजी. तर इथं मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल आपलं ऑलमोस्ट गरम होत आलेलं आहे. यात जाईल मोहरी, पाव चमचा जिरे, थोडंसं तडतड झाल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, हलकंसं अद्रक लसूण पेस्टला आपण फ्राय करणार आहोत. जास्त पण करपू द्यायचं नाही, हलकंसं तेलामध्ये फ्राय व्हायला पाहिजे. त्यानंतर जाईल आपला कांदा, मीडियम साईजचा कट केलेला आहे, जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठाही नाही. तर कांद्याला पण हलकंसं फ्राय होऊ द्या. त्यात जातील आता मसाले. मसाल्यामध्ये आपला कांदा फ्राय होतोय तसेच मी मसाले टाकते. गॅस माझा फुल फ्लेमवरती आहे. पाव चमचा हळद, माझे मुलंही खातात त्यामुळं थोडंसं कमी प्रमाणात टाकते तिखट मी. पाव चमचा जो काळा मसाला किंवा गोडाचा मसाला म्हणतो तो, पाव चमचा लाल तिखट. आता गॅस मी लो फ्लेमवरती करणार आहे, कारण आपला कांदा हा छान असा परतलेला आहे आणि मसाले टाकलेले आहेत. मसाले जळू नये म्हणून कांदा लहान केलेला आहे. अर्धा चमचा धनिया पावडर, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चिकन मसाला, आता आपण याला खाली वर करून घेऊ, छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपले जाईल टोमॅटो. टोमॅटो गेल्यानंतर त्यात जाईल आपलं मीठ. हे सगळं लो फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे. मीठ मी टाकलेलं आहे अर्धा चमचा, लागलंच तर परत चेक करून टाकता येते. आता जाईल आपले हे कारले. बरेच जण काय करतात, कारले कट करून घेतात आणि यातलं हे बी जे आहे ते काढून टाकतात. तर बी न काढता मी असंच बनवलेलं आहे, कारण जे आतला गाभा असतो तो पण शरीरासाठी चांगला असतो, त्यामुळं मी आतले बी काढत नाही, अशीच बनवते. तर याला खालीवर करून घेऊ. मीठ तर ऑलरेडी टाकलेलंच आहे आपण. आता याचा कडवटपणा जाण्यासाठी आपण 2 ते 4 थेंब लिंबू टाकणार आहोत यात. तर यात मी 2 ते 4 थेंब लिंबाचे टाकणार आहे, जेणेकरून याचा कडवटपणा हा निघून जाईल म्हणून. काही जण गूळ सुद्धा टाकतात, पण ही गोड न बनवता तिखट बनवलेली आहे भाजी, म्हणून गूळचं प्रमाण मी टाकलेलं नाही. आता याला आपल्याला मऊ होईपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. अर्धा कोथिंबीर मी आता टाकते, थोडंसं कोथिंबीर परत टाकूया आपण. याला वाफवून घ्यायचं आहे छानपैकी. 1-2 वेळेस काढून खालीवर केला तरी चालेल. 5 मिनिटं वाफवून घ्या. तर आपली भाजी ही छान अशी फ्राय झालेली आहे. हार्डली 5 मिनिट लागलेत याला. हे बघा, हे असं थोडंसं प्रेस करून बघितलं ना पटकन कट होतं. असं समजायचं की बाबा शिजलेलं आहे आपलं कारलं.
माझ्याकडे बघ, पीप पीप.
हे 90% शिजलेलं आहे, आणखीन 10% आहे राहिलेलं. तर आता यात मी
थोडं स्केरी वाटायला.
शेंगाचं कूट 2 चमचे यूज करणार आहे. बरेच जण काय करतात, कारोळे जे असतात छोटे ते पण घालतात, पण मी ते न घालता शेंगाचं कूट यूज करते 2 चमचे.
काही जणांना जर जास्त ऑइलचं प्रमाण पाहिजे असेल तर ऑइल यूज करू शकता जास्त. मी इथं मीडियम यूज करते, जास्त यूज करत नाही, त्यामुळं हे सुकं सुकं वाटतंय तुम्हाला. जर ऑइल पाहिजे असेल तर तुम्ही यूज करू शकता, पण खायला खूप टेस्ट आणि चवदार लागते ही भाजी. तर याला आता छान मिक्स केलेलं आहे. अगदी 1-2 मिनटं मी याला वाफवून घेते आणि सर्व करून घेते. तर बघा, आपली मस्त गरमागरम कारल्याची भाजी ही तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, कशासोबतही खाऊ शकता. एकदम टेस्टी, साधी, सोपी आणि खूप चवदार अशी ही भाजी आहे. बघा, तर करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.